दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण pusad शहर पोलीस स्टेशन समोर गरज नसतानाही जो रोड बांधकाम करण्यात येत होता त्याचं भ्रष्टाचारयुक्त काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलं होतं. चोवीस तास उलटले सुद्धा नाही की आपल्या चॅनलचाच इम्पॅक्ट म्हणावा की झोपलेले कुंभकर्णी झोपेत असलेले मुख्याधिकारी अभिजित वायको साहेब यांना जाग आली आणि जे भ्रष्टाचारयुक्त काम सुरू आहे त्यावर थातुर मातुर मलमपट्टी करण्यासाठी त्यांनी ठेकेदार आणि कर्मचारी वर्ग इथे पाठवण्यात आलेला आहे. परंतु आपण काय बघतो, भ्रष्टाचार शेवटी भ्रष्टाचारच म्हणावा लागेल आणि त्या कामातून सुद्धा जे सद्यस्थितीमध्ये ते काम करत आहे त्या कामातून सुद्धा भ्रष्टाचारच हा बाहेर निघालेला आहे. तो म्हणजे कसा, आता हे जे चुरी टाकत आहे, हे जे माल टाकत आहे, त्यापूर्वी जे खालची बारीक चुरी होती ती चुरी काढण्यात आली, परंतु त्या चुरीमध्ये काय सापडलं ते तुम्हाला दाखवतो. हे बघून घ्या, हाच तो माल, हाच तो मटेरियल जो त्या रस्त्यातून काढण्यात आला. तुम्हीच बघून घ्या हे सर्व भाग, हेच मटेरियल आहे. याच मटेरियलच्या माध्यमातून नगरपालिकेमार्फत हे जे दलाल ठेकेदार आहे यांच्या मार्फत रस्ते बांधकाम करण्यात येत आहे. चला आता तुम्ही म्हणसाल की ऋषी तू तर काठाच्या बाजूची चुरी दाखवत आहे, तुम्हाला लाईव्ह डेमो देतो आणि हाच रस्ता पुन्हा तुमच्या समोर खोदून किंवा जे थातूर मातूर कशा प्रकारे काम सुरू आहे ते पूर्ण काम मी तुम्हाला दाखवतो. आणखीही बघू आपण. आता हेच काम बघा, हे सर्व मी तुमच्यासाठीच करत आहे. सर्व pusadkar जागरूक राहा, सजग राहा यासाठीच करत आहे बरं. मुळात आपलं चॅनल नेहमी जे सर्वसामान्य जनसामान्यांसाठी सक्रिय असते आणि आहे, तुमचीच साथ जे झोपलेले कुंभकर्णी झोपेत असलेले मुख्याधिकारी यांना जाग आली आणि ते खळबळून जागे झाले आणि त्यांनी चोवीस तासाच्या आतच इथे माणसं पाठवले. हे पूर्ण जिवंत उदाहरण आहे. तुम्हीच बघता कशा प्रकारे भ्रष्टाचारयुक्त काम इथे अद्यापही सुरू आहे. ज्याप्रमाणे जे ठेकेदार होते, आता ठेकेदाराचे नाव माहित नाही मला, मी त्यांना भेटलो सुद्धा, विचारलं सुद्धा की या कामावर ठेकेदार कोण आहे, काम कोणाचं आहे, कशा प्रकारे काम चालू आहे, काम अशा प्रकारे का चालू आहे, असं जेव्हा विचारणा केली त्यांनी तर सरळ सांगितलं की मी इथे कामावर नाहीच. कर्मचारी वर्ग सांगत आहे की हे ठेकेदार आहे, परंतु दुर्दैव असे की स्वतः व्यक्ती तो सांगत नाही की मी ठेकेदार आहे किंवा काम पाहण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि की हा जो रस्ता आहे या रस्त्याबाबत आपण दाखवू, समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. आता हे बघा, याच चुरीचा वापर रस्ते बांधकाम करण्यासाठी येतो. खूप मोठं दुर्दैव असं की याच चुरीचा वापर हा रस्ते बांधकाम करण्यासाठी येतो आणि काय तर याच चुरीसाठी करोडो रुपये पैसे हे नगरपालिका काढते, उकळते.
हे सर्व पैसे सर्वसामान्य pusadkar आपण जे दैनंदिन जीवनात टॅक्स भरतो, कर भरतो, जी सुखसुविधा नगरपालिका यांना द्यायला पाहिजे ती आपल्याला अशी माती देते. आपली माती, आपल्या पैशाची माती मोल कशी करायची हे नगरपालिकेला अतिशय चांगल्या पद्धतीने माहित आहे आणि तेच नगरपालिका pusad माती करत आहे आपल्या पैशाची, आपल्या भरलेल्या कराची. झोपलेले मुख्याधिकारी थातूर मातूर मलमपट्टी करण्यासाठी त्यांनी ठेकेदार जर पाठवले, परंतु तेही अनाडी. इथे असायला पाहिजे शिक्षण घेतलेले इंजिनियर लेवलचे व्यक्ती, नगर अभियंता विभागाचे इंजिनियर, परंतु कुठे इंजिनियर, कुठे नगर अभियंता, हा सर्व मोठा इथं प्रश्न उद्भवतो. ज्याप्रमाणे इथं बघत आहे की दादा डांबर टाकत आता हे मजूर वर्ग आहे, यांचं काम आहे सांगणं, तिथं जाणं आणि काम करणं. परंतु ज्याप्रमाणे म्हटलं हे काम इंजिनियर लेवलच्या व्यक्ती इथे निरीक्षण करण्यासाठी हवाय, असलाच पाहिजे. तो कुठं आहे, ठेकेदार कुठं आहे, कंत्राटदार कुठं आहे, मशिनी कुठं आहे, मटेरियल कुठं आहे, मटेरियलची क्वालिटी काय, ह्या सर्व ज्या बाबी आहेत, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्याही खूप मॅटर करतात. परंतु काय बघतो आपण, काम आहे थातूर मातूर मलमपट्टी करायची, पैसे काढायचे, लोकांना चुप बसवायचं. म्हणून जे काही नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या मार्फत सद्यस्थितीमध्ये सुरू असलेले हे कटकारस्थान आहे. स्वतःचा आर्थिक लाभ, आर्थिक फायदा कशा प्रकारे घेता येईल, आर्थिक मलिदा कशा प्रकारे लाटता येईल यासाठी सुनियोजित केलेली ही संपूर्ण प्लॅनिंग आहे. आपण ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे, समोर आणत आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेब devendra fadnvis, माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार साहेब यांना विनंती करतो. मी माननीय जिल्हाधिकारी आशिया साहेब यांनाही विनंती करतो की या विषयाकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. आमच्या पुसदला गौरवशाली इतिहास आहे की मुख्यमंत्री हे राहून गेले आहे सर्वाधिक काळ असणारे, परंतु तेच pusad हे विकासात्मक दृष्ट्या का आपलं pusad एवढं मागं राहिलं, हाही सर्वात मोठा प्रश्न इथे उद्भवतो. कारण की सर्वसामान्य pusadkar कधी समोर येतच नाही, आपला आवाज उचलतच नाही आणि त्याचमुळे हे सर्व जे भ्रष्टाचारयुक्त अधिकारी आहे, कर्मचारी आहे, ठेकेदार आहे, दलाल आहे, अशा प्रकारचं त्यांचं धाडस होते गिट्टी दाखवायची आणि माती टाकायची, अशा प्रकारचं पूर्ण कटकारस्थान आपल्या pusad शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आता आणखीही एकदा बघून घ्या, मी दाखवलं म्हणून आणखीही ते पूर्ण माल काढला जात आहे. आता तिथलचीही माती काढल्या जाईल, तेही खोदल्या जाईल, माती साफ केल्या जाईल. बरं, आणखी एक मोठी बातमी म्हणजे, मोठी महत्वाची बाब म्हणजे आता हे दोन तीन ठिकाणीच डांबर टाकलं बरं. ज्याप्रमाणे आता इथेही आपण बघितलं काहीच वेळापूर्वी डांबर टाकलेलं होतं, परंतु ऍक्च्युअल जर आपण कुठल्याही रस्ता मधातला जर उखरला त्या रस्त्यामध्ये आपल्याला डांबर सापडणारच नाही.
त्या रस्त्यामध्ये आपल्याला डांबर सापडणारच नाही, हेही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आता मला वाटते तो व्यक्ती ठेकेदार साहेब आहे, त्यांना एकदा झूम करून घ्या. त्या बाजूला चेक्सवर आहे आपले. मला असं वाटते ते व्यक्ती ठेकेदार आहे, त्यांनाच मी बोललो होतो, परंतु त्यांनी पूर्णपणे टाळाटाळ केली होती की बाबा मी ठेकेदार नाही, या कामाशी माझा काहीही संबंध नाही. परंतु व्हिडिओमध्ये, मंगाच्या व्हिडिओमध्ये ते आहेत, त्यांनी स्पष्टपणे या कामाशी नकार दिलेला आहे आणि याची ऍक्च्युअल सिच्युएशन सुद्धा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. या कामावर आता मी पुन्हा सांगतो, उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब pusad म्हणजेच एस डी ओ साहेब काय कारवाई करणार हाही मोठा प्रश्न आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी आवाज उचलतो, परंतु पुसदचे जेवढेही वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी आहेत ते का बरं कारवाई करत नाही हाही संशयातल्या भोवऱ्यातला मोठा प्रश्न आहे. आता बघू, आता तरी सदर वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देतात का? एकदा पुन्हा जे माती आहे ते माती बघून घ्या. येऊन जा इकडं. या विषयाकडे संबंधित जे अधिकारी पदाधिकारी आहेत ते आता तरी लक्ष देणार का हाही मोठा प्रश्न आहे. बघू या विषयासंदर्भात आपलं चॅनल नक्कीच लढा देणार. सर्वसामान्य pusadkar तुम्ही मला साथ द्याल हीच अपेक्षा. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.